जुन्नर तालुक्यातील पश्चिम आदिवासी भागात आपटाळे येथील महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ येथून सातत्याने विद्युत पुरवठा खंडित होत असून शेतकरी त्रस्त तर विद्युत कर्मचारी सुस्त अशी परिस्थिती सध्या पाहावयास मिळत आहे. दिवसाही अनेक वेळा विद्युत प्रवाह खंडित होत असून अनेकदा 11 ते 12 तास रात्री विद्युत पुरवठा या भागात बंद असतो. दिवसभरात अनेकदा विद्युत पुरवठा अचानक चालू बंद होत असल्याने अनेक शेतकऱ्यांच्या मोटारी तसेच घरातील उपकरणे नादुरुस्त झाले आहेत. तर अनेक गावांमध्ये वायरमन नसल्याने ट्रान्सफॉर्मरवरील कामे शेतकऱ्यांनाच करावी लागत आहेत. ही दुरुस्तीची कामे करत असताना जर अनपेक्षित घटना घडली तर याला सर्वस्वी जबाबदार विद्युत महामंडळ राहील का, असा प्रश्न येथील नागरिकांना पडला आहे. हा विभाग बिबट प्रवण क्षेत्र असल्यामुळे रात्री मोठ्या प्रमाणावर या भागात बिबट्यांचाही वावर असतो. यापूर्वी विद्युत पुरवठा खंडित झाला तर रात्री उशिरापर्यंत विद्युत पुरवठा सुरळीत केला जात होता. परंतु अलीकडच्या काळात रात्री विद्युत पुरवठा खंडित झाला तर तो दुरुस्त होण्यासाठी 10 ते 12 तासांचा वेळ लागतो. बऱ्याचदा कर्मचाऱ्यांचे फोन रात्री लागत नाहीत. दरम्यान विद्युत प्रवाहाचे वीज बिल थकल्यास विद्युत प्रवाह खंडित करण्यासाठी येणारे कर्मचारी विद्युत प्रवाह नादुरुस्त झाल्यास कुठे असतात हा प्रश्न नागरिकांना पडला आहे. दरम्यान विद्युत पुरवठा यापुढे सुरळीत न चालू राहिल्यास या विभागातील सर्व शेतकरी आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत, अशी माहिती नागरिकांकडून मिळत आहे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.